नमस्कार. आज आपण एका खूप मोठ्या सायबर फसवणुकीबद्दल बोलणार आहोत. कोचीमध्ये घडलेली ही घटना आहे.
हो, आणि यातली रक्कम प्रचंड आहे. म्हणजे जवळपास ₹24.77 कोटी एका व्यावसायिकाने गमावले आहेत.
धक्कादायक आहे. आणि सगळ्यात वेगळी गोष्ट म्हणजे याचे धागेदोरे थेट सायप्रसपर्यंत पोहोचलेत.
बरोबर. सायप्रस हे नाव अशा गुन्ह्यांमध्ये सहसा ऐकायला मिळत नाही.
आपल्याकडे याबद्दल काही बातम्या आहेत, काही डिटेल्स आहेत. तर आपण जरा सखोल चर्चा करूया की हे नेमकं कसं घडलं, याची पद्धत काय होती आणि सायबर गुन्हेगारी कशी बदलतीये. तर सुरुवात झाली मार्च 2023मध्ये, बरोबर? निमेश नावाचे व्यावसायिक आहेत हे.
हो, त्यांना कॅपिटलिक्स नावाच्या एका ऑनलाईन ट्रेडिंग प्लॅटफॉर्मकडून संपर्क आला.
अच्छा, आणि कोणीतरी डॅनियल नावाचा माणूस होता जो अस्खलित मलयाळम बोलायचा.
हो, हा महत्वाचा भाग आहे. त्याने आधी विश्वास जिंकला आणि मग मोठ्या गुंतवणुकीसाठी त्यांना तयार केलं.
पण मग जेव्हा पैसे काढायची वेळ आली,
तेव्हा त्यांना त्या प्लॅटफॉर्मवरचा ॲक्सेसच मिळाला नाही. पैसे अडकले पूर्ण.
अरे बापरे. आता ही कॅपिटलिक्स कंपनी अमेरिकेत नोंदणीकृत वगैरे असल्याचं बोललं जातंय, याचं काय?
हां, हे अजून तपासाचाच भाग आहे. म्हणजे फसवणूक करणाऱ्यांनी फक्त नाव वापरलंय की कंपनीचाही काही सहभाग आहे, हे स्पष्ट व्हायचं आहे.
पण तपास यंत्रणा आता त्या बँक खात्यांचा माग घेत आहेत जिथे पैसे गेले आणि डिजिटल कम्युनिकेशन पण तपासत आहेत.
हो, नक्कीच. पण यातली जी तुम्ही म्हणालात तशी सायप्रसवाली गोष्ट आहे ना, ती खरी इंटरेस्टिंग आहे.
हो, कारण सहजा आपण ऐकतो की असे मोठे घोटाळे हे म्यानमार, कंबोडिया, लाओस.
अगदी, साऊथ ईस्ट एशिया. आणि त्यांचा संबंध मग चीनमधल्या सिंडिकेटशी वगैरे जोडलेले असतात बऱ्याचदा.
पण सायप्रस, युरोपमधनं, हे अनपेक्षित आहे.
हो, युरोपियन युनियनमधला देश. तिथून असं एखादं कॉल सेंटर चालवलं जात असेल अशी शक्यता आहे. हे सायबर गुन्हेगारांचं नेटवर्क किती पसरलंय हे दाखवतं.
म्हणजे कदाचित तिथून ऑपरेट केल्यामुळे जास्त विश्वासार्ह वाटलं असेल सुरुवातीला.
असू शकतं, किंवा तिथले नियम वेगळे असतील. तपास यंत्रणांसाठी हे एक नवीन आव्हान आहे नक्कीच. कायदेशीर प्रक्रिया, प्रत्यार्पण हे सगळं वेगळं असू शकतं.
आणि दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे तो स्थानिक भाषेचा वापर. डॅनियलने मल्याळममधून बोलून विश्वास जिंकला.
हो, हा सोशल इंजिनिअरिंगचा भाग आहे, खूप महत्वाचा. जेव्हा कोणी आपल्या भाषेत बोलतं तेव्हा एक कनेक्शन तयार होतं.
विश्वास पटकन बसतो.
अगदी. सायबर गुन्हेगार आता फक्त टेक्नॉलॉजी वापरत नाहीत, ते माणसाच्या सायकॉलॉजीचा पण विचार करतात. स्थानिक भाषा, स्थानिक कर्मचारी यामुळे लोकांचा संशय कमी होतो.
म्हणूनच केरळ पोलिसांनी आता लोकांना सावध केलंय की अनोळखी ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर गुंतवणूक करताना जपा.
बरोबर, कारण हे आता फक्त आंतरराष्ट्रीय नाही राहिले आहे. हे आंतरराष्ट्रीय गुन्हेगार आता स्थानिक पातळीवर येऊन स्थानिक पद्धती वापरून लोकांना फसवतायत.
आणि म्हणूनच आता SIT म्हणजे स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम यावर काम करते आहे.
हो, कारण याची व्याप्ती मोठी आहे, आंतरराष्ट्रीय धागेदोरे आहेत, गुंतागुंतीचं प्रकरण आहे.
तर मग या सगळ्या चर्चेतून काय दिसतंय आपल्याला?
एक तर खूप मोठी फसवणूक झाली आहे.
हो.
दुसरं म्हणजे गुन्हेगारीचं केंद्र नेहमीच्या ठिकाणांपेक्षा वेगळं आहे, म्हणजे सायप्रस.
तिसरा म्हणजे विश्वास जिंकण्यासाठी स्थानिक भाषेचा वापर केला गेलाय.
आणि चौथं म्हणजे सायबर गुन्हेगारीचं स्वरूप कसं बदलतंय, ते किती पसरलंय हे दिसतंय.
यातून काय शिकायला मिळतं?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सायबर गुन्हेगारीला आता भौगोलिक सीमा राहिलेल्या नाहीत. ते कुठूनही ऑपरेट करू शकतात.
खरंय.
आणि ते फक्त तांत्रिक नाही, तर भावनिक आणि मानसिक पातळीवर पण लोकांना टार्गेट करत आहेत. त्यामुळे एक मोठा प्रश्न उभा राहतो की जेव्हा हे गुन्हेगार इतके हुशार आहेत, जगाच्या कुठल्याही कोपऱ्यातून काम करत आहेत आणि आपल्याच भाषेत बोलून विश्वास जिंकू शकतात,
तेव्हा सामान्य माणसाने काय करायचं?
हो, ऑनलाईन गुंतवणुकीच्या संधी खऱ्या आहेत की खोट्या हे ओळखायचं कसं, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरंच.